गुढीपाडवा इंग्रजी कॅलेंडरनुसार हिंदू नववर्ष तीस मार्च दोन हजार पंचवीस रविवारपासून सुरू होत आहे. या दिवशी चैत्र शुक्ल प्रतिपदा असेल. मराठी समाजातील लोक या दिवसाला गुढीपाडवा म्हणतात. प्रत्येक राज्यात ते वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते. चैत्र नवरात्रीचे व्रत देखील या दिवसापासून सुरू होतात. चला तर मग जाणून घेऊया या दिवशी कोणत्या दहा चुका करू नयेत. एक, हा सर्वात पवित्र दिवस आहे. या दिवशी चुकूनही कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नका. दोन, कांदा, लसूण आणि मांसाहारी पदार्थ खाऊ नका, कारण या दिवशी गोड आणि गोड पदार्थ खाल्ले जातात. मीठ, मिरची आणि तेल कमी प्रमाणात वापरले जाते. तीन, या दिवशी नखे कापू नयेत आणि दाढी, मिशा, केसही कापू नयेत. या दिवशी घर घाणेरडे ठेवू नयेत आणि घाणेरडे आणि न धुतलेले कपडे घालू नयेत. पाच, या दिवशी चुकूनही शारीरिक संबंध ठेवू नयेत. सहा, हा नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, म्हणून या दिवशी अपशब्द वापरू नका, म्हणजेच कोणालाही शिवीगाळ करू नका, कोणाचा अपमान करू नका, कठोर शब्द बोलू नका इत्यादी. सात, पूजा करताना चुका करू नका. पूजेनंतर कोणत्याही चुकांसाठी क्षमा मागा. आठ, दिवसा झोपू नका. नऊ, गरज नसल्यास प्रवास टाळा. दहा, गुढीपाडवा हा दोन शब्दांपासून बनलेला आहे, ज्यामध्ये गुढी म्हणजे विजय ध्वज आणि पाडवा म्हणजे प्रतिपदा. महारथी कुटुंबे घराच्या दाराबाहेर गुढी लावतात, तर काही जण झेंडे फडकवतात. हे काम पद्धतशीरपणे केले जाते, ज्यामध्ये कोणतीही चूक होऊ नये.